प्रश्न आज सगळ्यांना पडतोय, काय असे लागे बांधे आहेत त्या सेंट्रल किचन बरोबर या अधिकाऱ्याचे की जेणेकरून हा असे सगळे खोटे रिपोर्ट बनवतोय. म्हणजे इथे आमच्या लहान मुलांचे जीव गेले तर चालतील, परंतु त्या सेंट्रल किचनचं कॉन्ट्रॅक्ट रद्द होता कामा नये ह्या एका गोष्टीसाठी हा मुजोर अधिकारी त्या सेंट्रल किचनला पाठीशी घालतोय. म्हणून आमच्या सगळ्या सरपंच संघटनेच्या वतीने एकच विनंती आहे, साहेब पगार कमी पडत असेल तर आम्ही सरपंच सगळ्या सरपंचांचं मानधन देतो, पण अशा चुकीच्या ठेकेदारांना सेंट्रल किचनच्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालू नका, खोटे रिपोर्ट तयार करू नका. एक वेळ आज आमच्या मुलांना तुम्ही जे जेवण आळ्यांचं घालताय ना, तीच परिस्थिती तुमच्यावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतोय की आत्ता पण वेळ गेलेली नाही, इथे या, तुमच्या क-, क-, केलेल्या कृत्याची माफी मागा. मोठ्या मनाचे आहोत आम्ही सगळे, आम्ही सगळे सर्वसामान्य जनता ही मोठ्या मनाची असते. दत्ता भाऊ पण मोठ्या मनाचे, आमचा सगळा आदिवासी समाज मोठ्या मनाचा आहे. तुमची चुकी माफ करू आणि तुम्ही घेतलेले निर्णय आजही सांगतो, तुम्ही बदला, इथे या, तुमची चुकी मान्य करा. आणि प्रशासनालाही सांगतो, जे कोणी वरिष्ठ अधिकारी असतील त्या अधिकाऱ्याची तातडीत बदली करा, जेणेकरून आमचे दत्ताभाऊ इथे हे उपोषण सोडतील. आणि जर काही जर चुकीचं घडलं तर एकच सांगतो, सगळे सरपंच सगळ्या गावातल्या जनतेला घेऊन रस्त्यावर उतरतील आणि मग तो, तो लोंढा तुम्हाला थांबवणं शक्य होणार नाही.